आमच्या गावाकडे की नाही थंडीची पावसाळ्याची सोय ना ही उन्हाळ्यातच केली जाते आणि उन्हाळ्यामध्ये एकदा करून ठेवलं ना तर कधीही चहासोबत किंवा रिकाम्या वेळेत सुद्धा खाता येतो. इतका चटपटीत आणि चवीला अगदी भन्नाट अशी रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज अगदी आहे ना पारंपरिक पद्धतीने बाजरीचे खारवडे कसे करायचे आणि ती आहे ना ही रेसिपी तुम्ही वर्षभर स्टोअर करू शकता, अजिबात खराब होत नाही आणि शिवाय करायला अगदी सोपी आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. इथं बघा मी 1 किलो बाजरी घेतलेली आणि ही बाजरी ना स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता यामध्ये ना पाणी घालणार आहे आणि ही बाजरी ना एक पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. यामध्ये जर अगदी काडी वगैरे असेल किंवा कवळी बाजरी असेल ना ती वरती येते आणि ही कवळी बाजरी आहे ना फेकून द्यायची, कारण या कवळ्या बाजरीचा काहीच उपयोग नाही. आता यामध्ये ना परत पाणी घालणार आहे आणि एक 7 ते 8 तासासाठी ही बाजरी चांगली भिजवून घ्यायची आहे. त्यासाठी यावर झाकण ठेवते. तर बघा बरोबर 7 तास झालेले आहेत आणि बाजरी चांगली भिजलेली आहे. कोवळी बाजरी जी होती ती वरती येते आणि जी मोठी बाजरी असते ना ती खाली बसते, कारण ती चांगली फुगली जाते. आता या बाजरीतलं आहे ना आंबटसर पाणी काढून घ्यायचंय आणि या पाण्याचा आहे ना आपल्याला काहीच उपयोग नाहीये. तर इथं बघा हे पाणी सगळं काढून घेतलंय. आता या बाजरीतलं आहे ना आपल्याला आंबटपणा पूर्ण काढून घ्यायचा आहे आणि ही बाजरी ना चांगली स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. म्हणजे जे खारवडे आहेत ना ते अगदी पांढरे शुभ्र किंवा अगदीच काळपट होत नाहीत, म्हणून इथं हे धुवून घेते मी. आणि यातलं आहे ना परत एकदा पाणी काढून ही बाजरी ना चांगली निथळून घ्यायची आहे. आता यातलं आहे ना पूर्ण पाणी काढून घेते मी. तर हे बघा इथं हे सगळी बाजरी ना एका चाळणीवर ठेवली मी आणि यातलं सगळं पाणी काढून घेते. आता इथे एक मी आहे ना कॉटनचा कपडा घेतलेला आहे, खाली बाउल घेतलाय. आता 1 किलो बाजरी म्हटल्यावर ती व्यवस्थित त्यामध्ये आपल्याला बांधून घ्यायची आहे कपड्यामध्ये आणि या बाजरीला आहे ना चांगले असे मोड आणायचे आहेत, कारण ही बाजरी आहे ना आपण हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये खातो आणि बाजरी तशी आहे ना शरीरासाठी खूप पौष्टिक आहे, खूप गुणकारिक आहे. आता ही बाजरी आहे ना मी संध्याकाळी बांधून ठेवली आहे, तर मी सकाळी ही बाजरी चेक करणार आहे आणि अगदी आहे ना 7 ते 8 तासामध्ये याला चांगले मोड येतात. तर बघू शकताय या बाजरीला आहे ना चांगले मोड आलेले आहेत आणि मस्त फुललेली ही बाजरी दिसतीये. तर तुम्हाला आहे ना मी थोडंसं झूम करून दाखवते. तर बाजरीचे जे मोड असतात ना अगदी छोटे छोटे असतात, अगदी मोठे मोठे नाहीत येत आणि बाजरी तशी छोटीच असते. तर ही बाजरी आहे ना मी एका कॉटनच्या कपड्यावर आहे ना फॅन खाली 2 तासासाठी आहे ना सुकवून घेणार आहे, कारण अशी बाजरी आपल्याला दळता येणार नाही आणि जरी दळली तर त्याचा आहे ना लगदा होऊ शकतो, म्हणून ही बाजरी 2 तासासाठी चांगली सुकवून घेते. तर उन्हाची सोय असेल तर 1 तास उन्हामध्ये सुद्धा ठेवू शकता. तर इथं बघा 2 तास झालेले आहेत, फॅन खालीच मी ही बाजरी सुकवून घेतली आणि या बाजरीचं आहे ना पीठ करून घ्यायचंय. तर बाजरी आहे ना अगदी बारीकसर आहे ना दळली किंवा अगदी बारीकसर जर दळून घेतली ना तर काय होतं, जे खारवडे आहेत ना ते काळपट होतात, म्हणून आहे ना मी इथं मिक्सरला फिरवून घेतली आहे. आता ज्या बाजरी दळल्यानंतर किंवा मोड आल्यानंतर वाटल्यानंतर आहे ना त्यामध्ये ना थोडेसे ना नक्यांचा, म्हणजे आमच्या गावाला तरी असं म्हणतात, पण थोडीशी बघा बाजरीची सालपट आहे ना ती वाटली जात नाही, म्हणून इथं ही बाजरी आहे ना परत मी भिजत घालणार आहे. तर इथं मी ही बाजरी ना रात्रभरासाठी भिजत ठेवली आहे आणि त्याच्यामुळं काय होतं, बाजरीची जी साल असती किंवा जे आपण बाजरी भिजत घातल्यामुळं मोड असतात ना ते सुद्धा निघून जातात. आता ही बाजरी आहे ना मी रात्रभरासाठी अशीच भिजत ठेवते आणि सकाळी उठून बघा यावर आहे ना थर आलेला आहे आणि हा थर आहे ना बाजरीच्या सालपटाचा तो काढून घ्यायचा आहे. याच्यामुळे जे खारवडे आहेत ना ते काळपटसर होतात, उठतात. आता इथं बघा हे एवढं बाजरीचं पीठ निघाले. तर त्यासाठी ना इथं 1 तांब्या पाणी घेतलं होतं, तर त्यातलं आहे ना फक्त अर्धा तांब्याच पाणी घातलेले, जास्त पाणी नाही घालायचं, कारण जास्त जर पाणी घातलं ना तर मग ते पीठ आहे ना अगदी पातळसर होऊन जातं आणि मग जरी तळायचे झाले हे खारवडे तरी फुलत नाहीत. आणि इथं ना मी पापड खार अजिबात घातलेला नाहीये, त्यासाठी ना टोपामध्ये पाणी ठेवलं होतं त्यावर झाकण ठेवते आणि एक वाफ काढून घेते. इथं खलबत्ता घेतला, त्यामध्ये 10-12 मिरच्या घेतल्यात, हिरव्या मिरच्या, आल्याचे तुकडे घेतलेत, लसूण घेतलाय, थोडंसं कोथिंबीर घातलेली आहे, मीठ घातलेले आहे, कारण हा मसाला चांगला वाटला गेला पाहिजे म्हणून. आता एका साईडला बघा पाण्याला चांगली उकळी आलेली आहे आणि यामध्ये ना 1 चमचा जिरं घातलेले, जिरं अवश्य घाला, त्याने ना टेस्ट खूप छान लागते.
इथंच मी 2 चमचे पांढरे तीळ घालून घेणार आहे. आणि जरी तळायचे झाले ना तरी तळल्यानंतर आहेत ना हे खारवडे या पांढऱ्या तिळामुळे ना अगदी खमंग लागतात. आता जो हिरवं वाटण करून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचे आणि हे पाणी आहे ना या पाण्याला हलकी उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा त्यामुळे ना जो मसाला आपण घातला आहे ना त्याचा अगदी मिरचट मिरचट वास येत नाही. आणि बाजरीचं जे पीठ केलं होतं तयार ते यामध्ये घालून घ्यायचंय. तर बाजरीचं पीठ असं थोडंसं आंबवून घेतलं ना तर हे खारवडे आहेत ना थोडेसे आंबट तिखट खायला आहेत ना खूप छान लागतात. तर तुम्ही इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमचे प्रतिक्रिया आहेत ना त्यासुद्धा मला कळवायला विसरू नका. आणि हो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय ना ते मला कमेंटद्वारे कळवा बरं का. आता इथं बघा हे ना चांगलं 7 ते 8 मिनटं पीठ चांगलं शिजवून घेतलेले आणि जितकं पीठ चांगलं शिजलं जातं ना तितकेच खारवडे आहेत ना हे टिकतात वर्षभर. नाहीतर मग काय होतं त्याला बुरशी येते आणि जरी ऊन मिळालं नाही ना तरीसुद्धा खारवड्यांना बुरशी येते बघा. आता इथं हे पीठ मी टोटल 10 मिनटं चांगलं शिजवून घेतले. गॅस बंद करते आणि एक तासाभरासाठी ना हे पीठ असंच ठेवून द्यायचंय. तर बघा एक तासानंतर आहे ना हे पीठ चांगलं घट्टसर झालेलं आहे, खूप छान दिसतंय हे पीठ आणि सुगंध आहे ना ताज्या मसाल्यांचा खूप छान सुटलेला आहे. तर मी हे खारवडे आहेत ना कोणताही साचा वापरणार नाहीये, डायरेक्ट हातानेच करणार आहे. तर तुम्ही आहे ना पॉलिथिनमध्ये सुद्धा घालून याचे खारवडे करू शकता, पण हाताने केलेले खारवडे जे असतात ना ते अगदी एकसारखे होतात, मोठे छोटे असे होत नाहीत. आणि जे आपले सांडगे असतात ना त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे खारवडे करायचे हे, कारण तळल्यानंतर आहेत ना अगदीच फुलतात छान आणि दिसायला सुद्धा अगदी आकर्षक दिसतात. आणि हे खारवडे आहेत ना मी एक दिवस घरामध्ये वाळवून घेणार आहे आणि मग दुसऱ्या दिवशी आहे ना मी याला 2 ते 3 तासासाठी आहे ना उन्हात ठेवणार आहे. त्याच्यामुळे ना हे खारवडे छान टिकतात, याला बुरशी येत नाही. या अगोदर जर ही रेसिपी ट्राय केली नसेल ना तर नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.